तुम्ही पण काळजी घ्या. भाऊला सर्दी झाली आहे. कसं वाटते सर्दी झाली?
हाँ.
डोकं भनभन होत आहे. त्याच्यामध्ये एसी बंद नाही करत.
अरे इसका ये काय मैं हाथ रख रहा, हाथ ही नहीं, नहीं मिल रहा मेरे को.
ओ I T वाला कार्तिक, कार्तिक I T आहे.
अरे कार्तिक, अरे ये काय हाथ रखने.
हे पाय झोपून आहे.
तो म्हणतोय घरी जायचं मला.
Click on order.
Order हो गया, उसके आगे का बता हमको.
यार.
गुस्सा आ रहा भाई, कार्तिक गुस्सा आ रहा.
Dispatch dispatch.
Morning guys, welcome to another blog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईज, आता मी पोहोचलो आहे ऑफिसला. सॅटर्डे आहे. चला आता अंदर जातो गाईज मी. ट्रेनिंग कशी आहे, काय चालली आहे बघतो आणि टी ब्रेकला भेटतो. चला जातो.
हॅलो गाईज,
थोडा जोर आहे ना.
हॅलो गाईज, आज डे फोर आहे.
डे फोरमध्ये आपलं स्वागत आहे.
स्वागत आहे. अजून आमची ट्रेनिंग चालू झाली आहे.
आणि सध्या आपला कार्तिक पूर्ण हँग झाला आहे. सिस्टम वगैरे बघ बघितलं तर.
फुल हा एकदम कन्फ्यूज झाला आहे मी.
हां,
मला झोपही झाली नाही काल रात्रीपासून. मी इथं हिंडत होतो असं तसं भिन्न भिन्न नुसतं बाहेर गेलो होतो मी मित्रांकडे, तर नुसता हे होता आणि ते होतं म्हणून थकून गेलो यार.
कुठं हिंडत होता रे? हां हां.
झोप पण नाही आली यार. सर्दी पण एवढी आहे का भनभन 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 होऊन राहिलं.
आणि काही तुम्ही पण काळजी घ्या. आता थंडी सध्या वाढली आहे आणि काय सांगू तुम्हाला, आता सर्दी होते, खोकला होते आणि पैसे खूप लागते मग दवाखान्यामध्ये.
हो.
तर तुम्ही पण काळजी घ्या.
हो ना.
भाऊला सर्दी झाली आहे. कसं वाटते सर्दी झाली?
हा,
डोकं भनभन होत आहे. त्याच्यामध्ये एसी बंद नाही करत.
तेच तर आमच्या इथे ए सी चालू आहे.
हम्म.
ब्रेक दिला आहे. ब्रेकनंतर आमचं चालू होईल.
परत आमचं ए सीवर काम दिलं आहे.
आम्हाला सगळ्यांना पी सीवर काम करावं लागेल.
आणि सॉरी रे, आम्ही फ्लोअरवर जास्त फोन यूज नाही करू शकतो.
हां.
करायला काही नाही, बट ते त्यांनी बघितलं तर मग चांगला नाही वाटेल ना.
तेच
सो त्यामुळे जेवढं आम्हाला दाखवता आलं आम्ही दाखवतो. सो डे फोर असा आहे.
येस
अर्धा दिवस पण व्हायचा आहे. सो आता बघा डे फोरमध्ये काय होते, तुम्हाला अपडेट येत राहील.
Yes yes.
हे आजचा काही टॉपिक कळलाच नाही आम्हाला. सगळ्यांचे तोंड उतरले. ते कार्तिकचं कुठं आहे कार्तिक?
अरे समजा मी.
होय पाय झोपून आहे.
झोपला.
तो म्हणतोय घरी जायचं मला.
काही समजत नाही. थोडं समजत आहे. कंप्लेंट कशी रेस करायची, करायची, हे करायचं करायचं.
थोडा आजचा ले टॉपिक ले डोक्याच्या वर गेला.
लोकांच्या वर आहे तो हे सगळे म्हणत आहे सोपं आहे बा, वाचून घेऊ, वाचून सांगून घेऊ. पण जेव्हा कस्टमर बोलायला लागते तेव्हा कुठं काय बोलायचं आहे, ऑन कॉलवर पट्ट करून कोणचं कुठं काय बोलायचं, कोणते जर डायलॉग कुठं चुकला, झालं मग फेटलं.
ऑन कॉलवर असते तेव्हा एक झालं फेटन.
झिरो मार्क्स भारी.
काहीच डोक्यात
ब्रेक झाला, आता जेवायला आलो आता आम्ही.
नाइट स्कूल जा रहा
सो आम्ही आता जेवण करतोय.
चालू पैक करने बोलो हमको रात को अंडा बनाओ.
कार्तिकनं व्हेज कोल्हापुरी घेतली आहे, तेच भारी आहे. वाव. काहीच आमचं झालंय आता जेवण. आणि कार्तिक, आज आपलं जे काही सरनं शिकवलं आहे ते तुझ्या डोक्यात बसलं की डोक्याच्या वर गेलं?
काहीच नाही आता बाबा.
हा, आज जे सरने शिकवलं काही, कालचं जे शिकवलं होतं ना, कालचं गेलं होतं डोक्यामध्ये, पण आजचा जे टॉपिक होता आज खूप जास्त डोक्याच्या वर गेलाय आमच्या. हा
खूप भयंकर डोक्याच्या वरती गेला.
हम्म मी बघा आज कुठला शूज घातलाय. या मिथून. कसं झालं डे फोर? काय समजत नाही, काही समजत नाही आजचं काय. आमचं काम चालू आहे, बसून आहे सगळे जुनेत. या
खालचं खालचं
ए कार्तिक,
स्टार्ट कर.
स्टार्ट करू
हाँ,
आपण. डिस्पॅच उडा इथं.
रुक जरा.
डिस्पैच डेट करें.
ऑर्डर्ड है, क्लिक ऑन ऑर्डर्ड.
ऑर्डर हो गया, उसके आगे का बता मेरे को.
अरे यार,
गुस्सा आ रहा भाई,
कालचा कालचा
हाँ, डिस्पैच डिस्पैच.
डेट करूया.
अरे ये फेल हो जाएगा, मैं नहीं.
तो नहीं होता my friend.
ए मला Fail केलं ना.
हाँ, अभी एक कंफर्मेशन अश्योरेंस
ए आदित्य, वीडियो बना.
ए झालं hundred percent hundred percent हो गया हो गया, पास हो गया.
Hundred percent
ये ग्रुप पे डाल दे, ये ग्रुप पे डाल,
खत्म खत्म
ए
फोन पे
हो गया, certification हो गया.
thank you Kartik, thank you thank you. I G P I G I G P नाही नाही, G T A G T एला झालं आपलं.
O G T O G T O G T.
आता रिव्ह्यू प्लीज.
झालाय गाईस, पास झालो आहे.
ठीक है, अरे इसका ये काय मैं हाथ रख रहा, हाथ ही नहीं नहीं मिल रहा मेरे को.
ओ I T वाला कार्तिक, कार्तिक I T आहे.
ए कार्तिक, अरे ये काय हाथ रखने.
माझी एक्झाम कार्तिकने दिली आणि मला पास केलं.
अगर अब भी चला रहेगा तो
तुझी एक्झाम कोणाने दिली?
मी एकट्यानेच केली.
हो का, लय हुशार आहेस तू.
Yes yes
Yes yes. Kartik but I T आहे पुरे आन्सर देते आहे तू.
I T.
जल्दी आदित्य.
बोला गाईज, झालं आहे माझं ऑफिस, आता चाललो आहे मी घरी. हां, एक आम्ही थर्ड फ्लोअरला आहे. पहिला, दुसरा, चौथा, पाचवा फ्लोअर क्रेडन्स म्हणून कंपनी आहे, इंटरनॅशनल कंपनी आहे गाईज. त्यांचा कार्यक्रम चालू आहे मोठा, डान्स वगैरे आहे वाटतं तिथं, प्रोग्राम चालू आहे चांगलाच मोठा.
हा बरोबर. चला गाईज निघतोय आता मी. गाईज घरी आलो, फ्रेश वगैरे झालो, ताई पण आली तेवढ्या वेळामध्ये. आता गाईज काही नाही, जेवण करतोय. आणि जेवणामध्ये सांगू काय गाईज, जेवणामध्ये बघा पुलाव भात आहे, पापड आहे आणि मी आहे, सोबत मीठ पण आहे. सो जेवतो आणि गाईस लवकरात लवकर डॉमिनोजच्या कामाला निघतोय. जेवतो, मला झोप लागत आहे असं वाटतं की जाऊशच नाही वाटतंय का मला. हा जाना तो पडेगा. माझा एक ऑर्डर झाला आहे, स्टोअरमध्ये आहे. आज काय माहीत किती ऑर्डर पडणार गाईस, आज तर काय वाटत नाही आहे, असं तर रोजच नाही वाटत गाईस. बट आजचा शनिवार आहे, शनिवार असून पण ऑर्डर नाही आहे. बघू आता किती होतात ऑर्डर. आहे मुनिराज भाऊ तिथं बघा, तो बिग बॉस बघत आहे, मराठी बिग बॉस. ए छोटू बाबू, काय नाही करत तुला, काय नाही करत तू, मला काय करू नको, मी तुला काही नाही करत, नाही तर चावणार मला. पिझ्झा खातो का? पिझ्झा खाशील? हा ना काय तर बोल. ए बाबा अंगावर येणार असं वाटत आहे मला. बघू आता काही कधी ऑर्डर पडतंय काय. एक तर झालाय. हा बापरे, डॉमिनोज. मी माझ्या मिनी ब्लॉगमध्ये असंच बोलतो ना गाईज. माझे मिनी ब्लॉगमधला आवाज कसा वाटते तो कमेंट करून नक्की सांगा. मला खूप जण बोलतात की तू तुझा ओरिजिनल आवाज काढत जा म्हणून, पण गाईज बघा मिनी ब्लॉगमध्ये थोडं वेगळं राहिलं तर चांगलं वाटेल ना. आणि माझा ओरिजिनल आवाज तर बघा फुल ब्लॉगमध्ये दिसतच आहे ना तुम्हाला, आणि मी मिनी ब्लॉगमध्ये थोडा युनिक काढावा लागतो थोडा आवाज. तो कोणाकोणाला आवडतंय कमेंट करून नक्कीच सांगा. ऑर्डर पडणार की नाही काही कळतच नाही गाईज. आता पडली आहे मला दुसरी ऑर्डर, येतो तो. आज गाईज ऑर्डर पडणार की नाही काही कळतच नाही गाईज. दुसरी ऑर्डर चालू आहे आता, देऊन येतो आता मी हे ऑर्डर. आता गाईज अपार्टमेंटच्या बिल्डिंगमध्ये आहे, अकराव्या फ्लोअरवर जायचं आहे. आणि काय दुसराच ऑर्डर आहे आज. आज ऑर्डरचं काय कळा ना काय करायचं, जाऊ दे, जेवढे होते तेवढे मारायचे. आणि आता साडेबारा वाजायला आले आहे गाईस. आणि आज आहे मम्मीचा बड्डे. मम्मीला जसं मी कॉल केला होता आणि सांगितलं हॅपी बड्डे म्हणून. एक वर्षापूर्वी गाईस आमची एक कोकणची ट्रिप केली होती. नाही बघितलं असेल तर कोकणचा ब्लॉग आहे, मी जेव्हा माझ्या कंपनीला होतो, माझ्या म्हणजे माझी कंपनी नाही आहे, जुन्या कंपनीमध्ये होतो अल्ट्रासला, सगळ्या टीमसोबत गेलो होतो.
चला गाईस, आलो मी, देऊन येतो ऑर्डर. देऊन आलो. हां, काय बोलतो तुम्ही? हां, माझे अल्ट्रासमध्ये होतो ना मी, ते अल्ट्रासची टीम होती ना, त्यांच्यासोबत गेलो होतो मी कोकणला गाईस. कोकण ट्रिप खूप मजा आली होती. झाला आज एक वर्ष झालं आहे, अठरा जानेवारी. मम्मीचा पण बड्डे होता ह्या दिवशी, फिरायला पण गेलो होतो, ट्रिप होती, मजा आली होती. आता काय नाही, ऑर्डर मारा ऑर्डर, काम करो काम, यही चालू है अभी फिलहाल में. दुनिया में रहना है तो काम कर प्यारे, वरना दुनिया जीने नहीं देंगी, पीने नहीं देंगी, खाने नहीं देंगी एंड ग्राउंड फ्लोर पे आने नहीं देंगी. चला गाईस, जाऊया दुसऱ्या ऑर्डरला. गाईस, एक वाजला आहे, आलो आहे घरी. आज काय ऑर्डर काय झाले नाही गाईस, फक्त दोन ऑर्डर मारून आलो आहे मी. आज बॅड लक की आज जास्त ऑर्डर नाही मिळाले मला. जाऊ दे गाईस, काही हरकत नाही. आजचा सॅटरडे होता आणि बारा वाजले आहे, आजचा संडे, बट माझं वर्किंग आहे, मला ऑफिसला जायचं आहे. उद्याचा मंडे राहणार, उद्याचं वीक ऑफ आहे सगळ्यांना, म्हणजे आमच्या टीममधल्या सगळ्यांना वीक ऑफ आहे, पण आज मला जावं लागेल ऑफिसला, म्हणजे उद्या. चला गाईस, आता आराम करतो, उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रेम असंच राहू द्या. Bye bye and good night.